नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील आसू ग्रामपंचायतमधील राजकीय घडामोडी. आसू येथील अनिता राऊत यांचा अपील उच्च न्यायालयात नामंजूर. जिल्हाधिकारी यांच्या निर्णयाच्या विरोधात दाखल केले होते अपील. अविश्वास ठरावाच्या विरोधात राऊत यांनी दाखल केले होते अपील. दिनांक वीस जून रोजी सरपंच अनिता राऊत यांच्या विरुद्ध पास झाला होता अविश्वास ठराव. आसूच्या ग्रामपंचायत सदस्यांनी पुन्हा जिंकली कायदेशीर लढाई. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील आसू ग्रामपंचायतच्या सरपंच अनिता राऊत यांनी अविश्वास ठरावाच्या विरोधात दाखल केलेले अपील उच्च न्यायालयानं मंगळवार दिनांक नऊ सप्टेंबर रोजी नामंजूर केले आहे, अशी माहिती ॲडव्होकेट श्रीकांत कवडे यांनी दिली आहे. आसू ग्रामपंचायतमध्ये एकूण नऊ सदस्य संख्या असून सरपंच अनिता राऊत यांचे पती कारभार करीत असून सदस्यांना विश्वासात न घेता मनमानी कारभार करीत असल्याचं सांगत सरपंच अनिता राऊत यांच्या विरोधात दिनांक सोळा जून रोजी ग्रामपंचायतचे सदस्य रोहिदास सुभाष बुरंगे, निशा रघुनाथ माने, कालिंदा रमेश जगताप, श्रावण लक्ष्मण गणगे, सविता महादेव मारकड, तस्लीम ताहेर पटेल, शशिकांत भिवाजी खुणे, गोपाबाई परमेश्वर जाधव या आठ सदस्यांनी तहसीलदार यांच्याकडे अविश्वास ठराव दाखल केला होता. शुक्रवार दिनांक वीस जून रोजी सकाळी अकरा वाजता ग्रामपंचायत कार्यालयात तहसीलदार निलेश काकडे यांच्या अध्यक्षतेखाली अविश्वास ठरावाबाबत विशेष सभा घेण्यात आली होती. या विशेष सभेत सर्व आठ सदस्यांनी अविश्वासाचा ठरावाच्या बाजूने मतदान केल्याने तहसीलदार काकडे यांनी अविश्वास ठराव मंजूर झाल्याचं जाहीर केलं होतं. अविश्वास ठराव पास झाल्याने सरपंच अनिता राऊत पदमुक्त झाल्यानं या अविश्वास ठरावाच्या विरोधात अनिता राऊत यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे अपील दाखल करून अविश्वास ठराव बेकायदेशीर असल्याचं सांगत अविश्वास ठराव रद्द करण्याची मागणी केली होती. या अपील अर्जावर जिल्हाधिकारी यांनी अर्जदार व गैर अर्जदार यांची सुनावणी घेऊन दिनांक वीस ऑगस्ट रोजी अनिता राऊत यांचा अर्ज नामंजूर केला होता. जिल्हाधिकारी यांच्या निकालानंतर रिक्त झालेल्या आसू ग्रामपंचायतच्या सरपंचपदी गोपाबाई परमेश्वर जाधव यांची दिनांक अठ्ठावीस ऑगस्ट रोजी बिनविरोध निवड करण्यात आली होती. जिल्हाधिकारी यांच्या निर्णयाविरुद्ध अनिता राऊत यांनी उच्च न्यायालयात अपील दाखल केले होते. या अपील अर्जावर सुनावणी होऊन दिनांक नऊ सप्टेंबर रोजी निकाल देऊन राऊत यांचा अर्ज नामंजूर करण्यात आला आहे. या राजकीय वर्चस्वाच्या लढ्यात ग्रामपंचायतच्या सदस्यांनी पुन्हा बाजी मारली आहे. ग्रामपंचायत सदस्यांच्या बाजूने ॲडव्होकेट श्रीकांत कवडे यांनी युक्तिवाद केला. न्यायालयानं मान्य करून जिल्हाधिकारी यांचा निर्णय कायम ठेवला आहे. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.